शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट येत होत्या की त्यांच्या कापूस पिकाची ही अतिरिक्त वाढ ही होत आहे, तर ते थांबवण्यासाठी कोणत्या प्रकारचे PGR म्हणजेच प्लांट ग्रोथ रेग्युलेटर वापरता येईल. शेतकरी मित्रांनो, आजच्या वेळेच्या माध्यमातून आपण मार्केटमध्ये उपलब्ध असलेले कोणते टॉप 5 प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे जे की कापूस पिकाची जी अनावश्यक वाढ होऊन राहिली आहे, म्हणजे जी शाकीय वाढ जास्त होऊन राहिली आहे ती थांबवेल आणि जास्तीत जास्त फुले आणि पाते लागायला मदत होईल आणि जे काही पाते फुले आहेत हे सुद्धा भरायला मदत होईल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जे 5 टॉप PGR म्हणजेच प्लांट ग्रोथ रेग्युलेटरबद्दल माहिती घेणार, त्यामध्ये आपण सर्वात पहिले जर बघितलं तर त्यामध्ये घरडा कंपनीचे चमत्कार. शेतकरी मित्रांनो, घरडा कंपनीचे चमत्कारमध्ये जर घटक बघितला तर मेपिक्लॉट क्लोराईड 5% या फॉर्म्युलेशनमध्ये आहे आणि याचा जर वापराचं प्रमाण बघितलं तर 20 ते 25 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जे PGR म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर सांगतात आहे त्याचे वापराचे प्रमाण जे सांगितलं त्यानुसारच वापरत आहे. जर बऱ्याच त्या भागामध्ये प्रॉब्लेम असा होतो की जास्त त्याचे प्रमाण वापरल्यामुळे त्याचा अतिरिक्त परिणामसुद्धा कपाशी पिकावर होतो. त्यामुळे वापरताना आपल्याला जे प्रमाण सांगितले आहे तेच घ्यायचे आणि बरेचसे जे PGR आहे ते इतर कुठल्याच बऱ्याचशा कीटकनाशकासोबत जमत नाही, तर त्यामुळे आपण जेव्हा दुकानातून खरेदी करतो तेव्हा खात्री करून घ्यायची दुकानदाराकडून करून की हे कोणाकोण्या कीटकनाशकासोबत चालते. यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण दुसऱ्या नंबरला जर बघितले तर त्यामध्ये BSF कंपनीचे Lihocin. शेतकरी मित्रांनो, लिहोसिनमध्ये जर घटक बघितला तर क्लोरामिकॉट क्लोराईड 50% या SL फॉर्म्युलेशनमध्ये आहे आणि लिहोसिनचे जर वापराचे प्रमाण बघितले तर 2 ते 3 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या नंबरला जर बघितलं तर त्यामध्ये सुमिटोमो कंपनीचे Taboli, ज्यामध्ये पॅक्लोबुट्राझोल 40% हा SC फॉर्म्युलेशनमध्ये आहे, याचा 5 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण वापर हा करू शकतो. यानंतर चौथ्या नंबरला जर बघितले तर त्यामध्ये बायर कंपनीचे Ignitus. शेतकरी मित्रांनो, इग्निटसमध्ये सायक्लिनिलाइट 2.10% सोबत मेपिक्लॉट क्लोराईड 8.40% हा SC फॉर्म्युलेशनमध्ये आणि याची जर वापराचे प्रमाण बघितले तर 5 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण याचा वापर करू शकतो. यानंतर पाचव्या नंबरला जर बघितले तर त्यामध्ये सिंजंटा कंपनीचे कल्टर. कल्टरमध्ये जर घटक बघितला शेतकरी मित्रांनो तर पॅक्लोब्युट्राझोल 23% हा SC फॉर्म्युलेशनमध्ये आणि याचा वापर बघितला तर 5 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करू शकतो. जे शेतकरी मित्रांनो जे घटक सांगितले, जे डोस सांगितले यानुसारच आपल्याला प्लांट ग्रोथ रेग्युलरचा वापर हा करायचा आहे. तरीसुद्धा एकदा खरेदी करताना दुकानदाराकडून खात्री करूनच आपल्याला याची खरेदी करायची आहे, कारण की जेवढे याचे फायदे होतात त्याच्यापेक्षा जास्त नुकसानसुद्धा या PGRमुळे होऊ शकते जर आपण याचा वापर योग्य त्या प्रमाणात केला नाही तर. आणि याचा फायदा असा होतो शेतकरी मित्रांनो, जे की कापसाची शाकीय वाढ आहे ती थांबते आणि त्यामुळे पिकात रंग, आकार आणि परिपक्वता तसेच गुणवत्तासुद्धा सुधारते.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटत असाल व्हिडिओला नक्की लाईक करा आणि इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करता आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं. धन्यवाद.